खरीप 2024च्या पीक विम्यातील विलंब आणि त्याबद्दल शेतकऱ्यांमध्ये असलेला असंतोष खरोखरच चिंतेचा विषय आहे. मंजूर झालेल्या मोठ्या रकमेपैकी अजूनही बरीच रक्कम वितरित न झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये असलेली वितरणातील तफावत अधिक गंभीर आहे. बुलढाणा, अकोला, वाशिम आणि यवतमाळमधील शेतकऱ्यांना अजूनही मोठ्या प्रमाणात विम्याची प्रतीक्षा आहे, तर अमरावतीमध्ये समाधानकारक वितरण झाले आहे, हे पाहून आश्चर्य वाटते. या फरकाची कारणे शोधून काढणे आणि त्वरित कार्यवाही करणे गरजेचे आहे. नाशिक विभागातील परिस्थितीही निराशाजनक आहे. नाशिक जिल्ह्यात तर अजून एक रुपयाही वितरित झालेला नाही, हे अत्यंत गंभीर आहे. धुळे आणि नंदुरबारमध्ये काही प्रमाणात वितरण झाले असले तरी ते पुरेसे नाही. वितरण प्रक्रियेतील नेमके अडथळे काय आहेत, हे सरकारने आणि पीक विमा कंपन्यांनी स्पष्ट करणे आवश्यक आहे. तांत्रिक अडचणी आहेत की कंपन्यांकडून दिरंगाई होत आहे, याबद्दल शेतकऱ्यांना माहिती मिळायला हवी. 30 एप्रिल 2025 पर्यंत 80 ते 90% शेतकऱ्यांना पीक विमा वितरित करण्याचे सरकारचे उद्दिष्ट निश्चितच स्वागतार्ह आहे. मात्र हे उद्दिष्ट वेळेत पूर्ण होण्यासाठी प्रभावी उपाययोजना करणे आणि नियमितपणे प्रगतीचा आढावा घेणे महत्त्वाचे आहे. शेतकऱ्यांचे आर्थिक हित जपण्यासाठी आणि त्यांना दिलासा देण्यासाठी पीक विमा वितरणाची प्रक्रिया जलद आणि पारदर्शक करणे अत्यंत आवश्यक आहे.